येथे ड्रायव्हर चालू असताना एसटी सकट बोलू नये.
मला वाटलं शहाणा असेल.
काय झालं?
गाढवा एसटी चालू असल्यावर ड्रायव्हर संघ बोलून ये.
उलट वाचला काय?
उभा.
काय कळतंय का?
आईला.
येत नाही तर पुढं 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 कशाला करायचं मग?
माहिती नव्हतं आम्हाला.
अरे पण मला सांगायचं की हा कुशाला आलाय ना.
हा? तू गु तू गु खान याच्या तोंडावर तू
ए
हा गुळ गुळ हा
गुळ तरी म्हणणार, एवढा लाल बोर्ड लागा तुम्हाला वाचायला येईना.
वाच रे खडा खड.
लगा साधा सोपा एवढा बोर्ड वाचायला येईना तुम्हाला.
ह्यो ह्योच रे.
पाटोळे बोर्ड वाचला असता हो, लिहिलाय की
हा मग रे हाय की पुसून वाच पुसून.
आता ना अवघड लिहिलाय हो.
गाढवा मग काय तू थोडी शाळा शिकलायच काय?
येथे संत मीराबाई लगा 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 लगा
अरे वा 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 वा.
बघताय बघताय चांगला बघ.
अरे या जागरण गोंधळाच्या नादानं संत महात्म्यांची आठवण आली, संतांची अमृतवाणी कानावर आली.
हा काहीतरी असेल त्यांचं.
मग काय तर
संत मीराबाई
मटणाची खानावळ
आणि तुकाराम महाराजांचं बेरबारचं दुकान.
लगा मग काय ती
या तुझ्या
हो आम्हाला काय आता तुम्हीच वाचा बोर्ड.
मी वाचू काय?
हो
मला वाचा येईना.
लगा आम्ही घरी पळायला लागलो.
माझ्या काळजाचं पाणी झालं.
का
रडा रडा म्हणल्यावर
का तुझं म्हातारं वारलं म्हणून कळालं काय?
रडा लागला
अरे मला वाचा येईना. हे आईला दिंबडी तुंतुण्याचा वास यायला लागलाय.
अहो ते जेवणाचा वास
हे काय वास आवाज इकडे या. बाय आहे बाय.
बाय हाय, तुम्ही कशी काय ओळखली?
ती साडी निसली.
काय काय पोटात पाय घालते? अहो बाया साड्याच नेसत असते त्या की.
अरे माझी हिरवी साडी, हिरवी चोळी. आणि कुणीतरी बाई म्हणजे साधे सामान्य नाही, खरंच हिचं स्वरूप घडवताना परमेश्वराला सुद्धा कंटाळा आला नसेल. दहा मिनिट वेळ आगावीच्यासाठी त्या भगवंताने घेतली असेल. खरंच या बाईला घडवला असेल, अरे तुम्हाला घडवला असेल, या भक्त जनाला घडवला असेल आणि मला घडवला असेल.
यायला माझ्या टायमाला देव ऊस तोडीला गेलो होतो वर.
हे काय झालं गडबडीत, काय झालं? ही म्हणला खुरप कुठं आता कुणी दिलंय म्हणला, मग म्हणला अण्णा की साड्यानं दिलंय.
हा, असं झालं वय.
हा, असं झालं रे.
तवर वळची वळ लागली का?
पटकन तोंडात कानात म्हणलं
बाई नमस्ते.
नमस्ते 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 नमस्ते.
तुम्ही एकटा आहे का?
काय वाटतंय का जीवाला?
कशात बोट घातलं? नाकात बोट घातलं.
कुशाल आला आला म्हणता बाई, तुम्ही एकटंच आहे का?
अहो म्हणजे आम्हाला जरा विचारायचं होतं तुमच्या तुम्हाला, म्हणजे तुम्ही कार्यक्रमातले आहे ना, मग एकटा माणूस कार्यक्रम कसं करणार म्हणून म्हणलं.
काय विचारायचंय काय? हो, अहो एकट्या माणसाच्यानं काही होतं का?
मग आहेत का?
आहेत ना, माझ्या मुली आहेत ना.
काढा बाहेर.
तोंड समान बोला बर का, काढा बाहेर म्हणजे मग असं चांगलं बोला ना जरा.
हा, अहो म्हणजे खोलीत आहे ना. अहो भाई, आम्ही मराठी माणसं बसून हागणारे,
ए बाबा,
बसून बघणारे,
ए चिचकेवर नाकाचे ह्याला सांग की नीट.
बसून बघणारे.
बसून बघणारी, बसून बोलणारी.
हा,
अगं बाळ बेबी काय ते आशा उषा बाळ बेबी शकुंतला.
कोणच्या बाळ बी शुकून काढा.
शकून काढा का चिपून काढा? शकुंतला.
शकुंतला तसाच आमचा सुद्धा इथं आला तो भजे पाववाला.
हा, कोण आला?
वडापाव करा म्हणा, वडापाव.
तो गाडा ढकलत नसतो काय इथं.
गाडा आहे गाडा.
वा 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 वा.
यांची नावं वगैरे सांगू?
हे दोन मुली आहेत.
या माझ्या मुली आहेत, यांची ओळख करून देऊ का?
अरे वा, यांची नावं वगैरे. हा ओळख परिचय असावा.
हिचं नाव हिचं नाव सरस्वती.
अरे वा, सरस्वती काय छान नाव आहे बापाने.
हा, ही लीलावती.
लीलावती,
ए निळी. ही कलावती.
कलावती.
ही कलावती.
आणि तुम्ही
मी अगरबत्ती.
जसं भगवंताने यांचं स्वरूप सौंदर्य घडवलं तशीच नावं सुद्धा यांच्या आई बापाने चांगली ठेवली.
आम्ही सख्या चौघी बहिणी.
अरे वा, बहिणी बहिणी,
हा, एका पाठी एक, एका पाठी एक, सख्या चौघी बहिणी.
अरे वा, एकच आहे.
एकच आई एकच बाप.
वा वा वा.
हो का हो?
अहो बाय, आम्हाला काय कमी समजता काय?
तुम्ही चौघ कोण?
आम्ही बी चौघ भाव, एकाच्या बोखंडी एक, एकाच्या बोखंडी एक, एकाच्या पाठीवर एक, एकाच्या पाठीवर एक.
बर,
मला वाटतं कबड्डी खेळतोय का?
अरे मी खाल्लं जे मापायचे वर.
मापत आलं.
तुम्ही सख्खे चौघ भाऊ, एकच आई आणि बाप.
आणि चौघ भाव एकच आहे पंच्याऐंशी. असू गावात कोण काय म्हणत नाही, असू द्या. अरे आपला बाप मिलिटरीत होता का नाही? त्यावेळेस त्याचा बक्कल नंबर किती होता?
पंच्याऐंशी.
मग मी नंबर सांगितला.
मला वाटलं आपल्या आईनं जत्रेत लग्न केलंय काय?
तुमची नाव वगैरे आम्हाला ओळख करून द्या ना त्यांची.
आमचा बी परिचय.
हो, नाव सांगा त्यांची जरा.
जशी ती वर आले तसं आपलं बी ती वर आलं.
ही आमचा शिरपती.
यांचं काय नाव? शिरपती. नमस्ते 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 नमस्ते.
ही आमचा
यांचं काय नाव?
पाणी लावून सांगा.
वस्तार लावून घ्या.
वलण्याचा पाणी लावून
मला वाटलं तुला दाढी करून यायचं आहे काय की.
मोठीपणा सांगा म्हणलं.
हा, ही शिरपती हो
ती शिरपती आणि हे महिपती.
महिपती.
नमस्ते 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 नमस्ते.
आले का तीवर आले का?
आयला होय का?
ह्यो रगतपिती.
यांचं काय नाव आहे हो?
रघुपती म्हणा.
हा
रघुपती, रघुपती का काय?
रघुपती.
तुमचं काय नाव आहे पाहुणा?
तुमचं काय नाव आहे?
माझं माझं अगरबत्ती.
हा तसंच माझं गणपती.
काय नाव आहे हो? बर, ह्या गणपतीला काय करावं लागेल?
तुमची अगरबत्ती पेटवा, आमच्या पुढं टेकवा, आम्हाला उचला कुठतर देवळात बसवा.
बर बर,
म्हणजे रोज मोदक खायला मिळेल.
तुम्हाला वाटलं तुम्ही लय हुशार आहे काय? आ येड्यात काढतो काय आम्हाला?
आणि आम्हाला रेड्यात काढता काय?
रेड्यात
येड्यात काढता काय?
पाहुणा, मी तुमची टिंगल केली.
टिंगल कराय आम्ही तुमच्या आईचं नवरा आहे का?
ओ, तोंड सांभाळून बोला बरं का?
हे मेवना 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 उलट झालत उलट झालत.
तोंड सांभाळून बोलाय का धपक्यात बेसून पाडीन.
ओ बाय, कालच मुंबईमध्ये आम्ही चौघची चौघ मार खाऊन आलो, मान मिळवून आलो.
ए! मान मिळून आला म्हणा. मान. एक काम करा, तुम्ही काय तुमचा शानपणा मला सांगू नका.
तुम्हाला गाणी वगैरे काय?
अहो मग आम्ही कार्यक्रमातलीच माणसं आहेत ना.
अरे बापरे, तुम्ही कार्य कार्य करत असताय कार्यक्रमात?
हो, मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टीचं.